नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जनगणना 2011 म्हणजेच सेन्सस 2011 या टॉपिकवर एकूण 100 महत्त्वाचे प्रश्न घेणार आहोत आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला MPSC पूर्व व मुख्य परीक्षेसाठी उपयुक्त राहतील. आपणास सर्वांना माहिती की जनगणनावर MPSCच्या पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये नेहमीच प्रश्न विचारले जातात, त्याच्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा आहे आणि तुम्ही शेवटपर्यंत हे 100 प्रश्न व्यवस्थित बघा. याचा तुम्हाला MPSCच्या सर्व परीक्षेसाठी नक्कीच फायदा होईल. चला तर आपण पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न असा आहे की सन 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचे प्रमाण डॅश डॅश इतके आहे. सो आपल्याला महाराष्ट्रातील नागरी लोकसंख्येचे प्रमाण सांगायचे आहे, याच्यावर MPSC मध्ये नेहमीच प्रश्न विचारला गेलेला आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 45.23% एवढे नागरी लोक महाराष्ट्रात राहतात. आणि ही जर संख्या बघितलं तर ती आहे 5.08 कोटी. सो हे लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न, 1951 आणि 1961च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता अनुक्रमे किती होती? आणि याचं योग्य उत्तर आहे 104 व 123. आता हा प्रश्न 1951 आणि 1961च्या जनगणनेवर आधारित आहे. तुम्ही विचारताल हा प्रश्न का महत्त्वाचा आहे, तर याच्यावर आयोगाने याआधी प्रश्न विचारलेले आहेत. सो आपल्याला 1951 आणि 1961च्या जनगणनेची जी महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता आहे ती माहीत असणं गरजेचं आहे. सो हे लक्षात ठेवा, 1951 मध्ये ही घनता 104 होती आणि 1961 मध्ये 123 होती. तिसरा प्रश्न, 2001 आणि 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता अनुक्रमे किती होती? आणि याचं योग्य उत्तर आहे 315 व 365. म्हणजे 2001 मध्ये ही 315 होती, तर 2011 मध्ये ही 365 होती. लोकसंख्येची जी घनता आहे याच्यावर नेहमीच MPSC न प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यामुळे हा जो टॉपिक आहे हा महत्त्वाचा आहे, लोकसंख्येची घनता. आता एकंदरीत आपण महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या घनतेचे चार इथं जे आकडे आहेत ते बघितलेले आहेत आणि हे चारही आकडे लक्षात ठेवणं तुम्हाला महत्त्वाचं आहे. 1951च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता 104 आहे, 1961च्या जनगणनेप्रमाणे 123, तर 2001च्या जनगणनेप्रमाणे 315 आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2011च्या जनगणनेनुसार 365 आहे. ही जी फिगर आहे 365 ही तर नेहमी MPSC विचारतेच, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे.
चौथा प्रश्न, 2001 आणि 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनतामध्ये फरक किती आहे हे विचारले. आता इथं हा प्रश्न महत्वाचा काय आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न आयोगाने याआधी विचारलेले आहेत. सो इथं आपल्याला दोन जनगणनेमधील लोकसंख्येच्या घनतेचा फरक विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 50. आपण बघितलं की 2001 मध्ये जी लोकसंख्येची घनता आहे ती 315 होती आणि 2011 मध्ये ही 365 होती. सो आपण बघितलं तर 365 मधून जर 315 आपण वजा केलं तर ते 50 येतं. अशा प्रकारचे प्रश्न आयोग नेहमीच विचारतं, त्याच्यामुळे हा इथं महत्वाचा प्रश्न आहे आणि प्रश्नाचे प्रकार कसे विचारले जातात परीक्षेत, त्याच्यामुळे हा प्रश्न इथं दिलेला आहे. पाचवा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारताच्या लोकसंख्येची घनता किती आहे? आता इथं आपण भारताच्या लोकसंख्येची घनता विचारलेली आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 382. सो 2011 मध्ये भारताच्या लोकसंख्येची घनता किती होती? 382. याच्यावरही डायरेक्ट प्रश्न विचारले जातात. सो एकंदरीत आपण बघितले तर आता चार महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे पहिली म्हणजे महाराष्ट्राची जी घनता आहे 2011 मध्ये ती 365 आहे, तर भारताची 2011 मध्ये जी घनता आहे लोकसंख्येची घनता ती 382 आहे. हे दोन आकडे लक्षात ठेवणं तर महत्वाचं आहेच आहे. याच्यासोबत तुम्हाला 2001 चे सुद्धा आकडे लक्षात ठेवायचे. 2001 मध्ये भारताच्या लोकसंख्येची घनता 324 होती, तर महाराष्ट्राच्या लोकसंख्येची घनता 2001 मध्ये 315 होती. त्याच्यामुळे तुम्ही हे चारही आकडे इथं लक्षात ठेवा. सहावा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती? आणि याचं योग्य उत्तर आहे 11.24 कोटी. इथं आपण राऊंड ऑफ फिगर दिलेलं आहे. एक्झॅक्टली सांगायचं झालं तर 11,23,74,333. सो तुम्हाला डायरेक्ट पूर्ण फिगर विचारली जाणार नाही, त्याचा राऊंड ऑफ विचारला जाईल आणि ते आहे 11.24 कोटी. एवढी ही महाराष्ट्राची लोकसंख्या होती 2011 मध्ये. सातवा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या किती आहे? आता इथं आपण भारताची लोकसंख्या विचारली आहे, आधी आपण महाराष्ट्राची बघितली आणि याचं योग्य उत्तर आहे 121.09 कोटी ही भारताची लोकसंख्या आहे 2011 मध्ये. जर एक्झॅक्ट फिगर बघितले तर 121,08,54,977. आता इथं आपण चारही फिगर बघूया. सर्वात आधी आपण बघितलं की महाराष्ट्राची 2011 मध्ये लोकसंख्या किती होती? 11.24 कोटी आणि भारताची 2011 मध्ये किती होती? 121.09 कोटी. ह्या दोन फिगर तर महत्वाच्या आहेच आहेत. जर तुम्हाला लक्षात इथे ठेवता आलं तर तुम्ही 2001च्या सुद्धा फिगर लक्षात ठेवा. 2001 मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या 9.68 कोटी होती, तर भारताची लोकसंख्या 102.86 कोटी होती. एकंदरीत हे फिगर्स तुम्ही इथं लक्षात ठेवा.
आठवा प्रश्न, महाराष्ट्रात 2011च्या जनगणनेप्रमाणे कोणत्या जिल्ह्याची साक्षरता टक्केवारी सर्वात कमी आहे? इथं आपण साक्षरता टक्केवारी कमी विचारलेली आहे, ती कोणत्या जिल्ह्याची आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे नंदुरबार या जिल्ह्याची साक्षरता टक्केवारी सर्वात कमी आहे. जर आपण साक्षरता टक्केवारीनुसार शेवटचे 3 जिल्हे बघितले महाराष्ट्रातील तर ते कोणते आहेत? तर पहिला आहे नंदुरबार, याची साक्षरता टक्केवारी आहे 64.4%. जालना खालून 2 नंबर येतो जालनाचा आणि याची साक्षरता टक्केवारी आहे 71.5%. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे धुळे, धुळ्याची जी साक्षरता टक्केवारी आहे ती आहे 72.8. आणि इथं आपण एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायची आहे की हे जे आकडे आहेत ते पालघर हा स्वतंत्र जिल्हा गृहीत धरलेला नाही इथे, कारण की 2011च्या जनगणनेवेळेस संयुक्त ठाणे होते. सो एकंदरीत आपण जेवढे काही प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत याच्यात आपण संयुक्त ठाणे असंच गृहीत धरलेलं आहे, पालघर हा वेगळा जिल्हा इथं गृहीत धरलेला नाहीये, कारण की पालघर हा 2014 मध्ये जिल्हा इथं बनवण्यात आला होता. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, सर्वात कमी साक्षरता कोणत्या जिल्ह्याची आहे तर नंदुरबारची, आणि ती किती आहे असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, ती आहे 64.4%. नववा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्राची साक्षरता टक्केवारी किती आहे? आता इथं आपण महाराष्ट्राच्या साक्षरता टक्केवारी विचारली आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 82.34% ही महाराष्ट्राची साक्षरता टक्केवारी आहे 2011ची. दहावा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे भारताची साक्षरता टक्केवारी किती आहे? इथं आपण आता भारताची साक्षरता टक्केवारी विचारलेली आहे, आधी आपण महाराष्ट्राची बघितली आणि याचं योग्य उत्तर आहे 72.98%. सो एकंदरीत आपण काही ठिकाणी ही सुद्धा फिगर बघू शकता 74.04, पण ही तात्पुरत्या आकड्यानुसार होती. जे फायनल आकडे आहेत, जे अंतिम इथं आकडे आहेत त्याच्यानुसार भारताची जी साक्षरता टक्केवारी आहे 2011च्या जनगणनेप्रमाणे ती आहे 72.98%, हे लक्षात ठेवा. आणि आपण महाराष्ट्राची बघितलीच, ती आहे 82.34. सो एकंदरीत हे दोन्ही फिगर तुम्ही इथं लक्षात ठेवा. 11वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? आता आपण महाराष्ट्रात असा कोणता जिल्हा आहे ज्याची लोकसंख्या सर्वात कमी आहे असा प्रश्न विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. तर महाराष्ट्राची सर्वात कमी लोकसंख्येवाले आपण जिल्हे बघितले शेवटचे 5, तर ते कोणते आहेत? पहिला आहे सिंधुदुर्ग. सगळ्यात कमी लोकसंख्या ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे आणि ती किती आहे? 8.50 लाख. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे गडचिरोली, याची लोकसंख्या आहे 10.73 लाख. हिंगोलीची लोकसंख्या आहे 11.77 लाख. चौथा जिल्हा आहे वाशिम, याची लोकसंख्या आहे 11.97 लाख. आणि पाचवा जिल्हा आहे भंडारा आणि याची लोकसंख्या आहे 12 लाख. इथं अजून एक महत्त्वाचा प्रश्न येऊ शकतो की 10 लाखापेक्षा कमी लोकसंख्या असलेला महाराष्ट्रात एकच जिल्हा आहे आणि तो आहे सिंधुदुर्ग. तुम्ही इथं बघू शकता सिंधुदुर्गची लोकसंख्या ही 8.50 लाख आहे, ही 10 लाखापेक्षा कमी आहे. बाकीचे जे जिल्हे आहेत त्यांची लोकसंख्या 10 लाखापेक्षा जास्तच आहे, त्याच्यामुळे असाही प्रश्न येऊ शकतो. 12वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? आता आपण कमी लोकसंख्या असलेले 5 जिल्हे बघितले, आता इथं सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारलेला आहे आणि याचं योग्य उत्तर आहे ठाणे. इथं मी अजून एकदा नमूद करतो की इथं आपण संयुक्त ठाणे धरलेला आहे, कारण की इथं पालघर वेगळा जिल्हा गृहीत धरलेला नाही. पालघर वेगळा जिल्हा कधी झाला 2014 मध्ये, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. जर महाराष्ट्रातील आपण सर्वात जास्त लोकसंख्या असलेले 10 जिल्हे बघितले तर ते कोणते आणि ते लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण की आयोग कधी कधी काय विचारतं की चढता क्रम विचारतं, म्हणजे 5-6 जिल्हे आयोग देतं आणि ते आपल्याला चढते किंवा उतरत्या क्रमामध्ये लावायला सांगतं. आता त्याच्यामुळे आपल्याला पहिले जे 10 जिल्हे आहेत लोकसंख्येनुसार ते लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यांची एक्झॅक्ट लोकसंख्या जरी आपल्याला लक्षात ठेवता आली नाही तरी चालेल, पण क्रम लक्षात ठेवला पाहिजे. सर्वात पहिला जिल्हा म्हणजे ज्या जिल्ह्याची सर्वात जास्त लोकसंख्या आहे तो आहे ठाणे आणि याची लोकसंख्या आहे 1.10 कोटी. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे पुणे, याची लोकसंख्या आहे 94.29 लाख. तिसरा आहे मुंबई उपनगर, याची लोकसंख्या आहे 93.57 लाख. आता इथं मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. तिसरा जिल्हा हा मुंबई उपनगर आहे, मुंबई शहर नाही. चौथा आहे नाशिक, नाशिकची लोकसंख्या आहे 61.07 लाख. नागपूर 46.54 लाख. त्यानंतर सहावा जिल्हा आहे अहमदनगर 45.43 लाख. त्यानंतर सातवा जिल्हा आहे सोलापूर 43.18 लाख. आठवा जिल्हा आहे जळगाव, याची लोकसंख्या आहे 42.30 लाख. आणि कोल्हापूर जिल्हा हा नववा जिल्हा आहे आणि याची लोकसंख्या आहे 38.76 लाख. आणि दहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच अगोदरचे औरंगाबाद आणि याची लोकसंख्या आहे 37.0 लाख. बऱ्याच विद्यार्थ्यांना पहिले 5 जिल्हे इथं क्रमाने लक्षात राहतात, ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक, नागपूर. पण आयोग हे जे 5 जिल्हे आहेत त्याच्यावरही फोकस करतं, त्याच्यामुळे लक्षात ठेवा अहमदनगरची लोकसंख्या जास्त आहे सोलापूरपेक्षा, त्याच्यानंतर सोलापूर, त्याच्यानंतर जळगाव, त्याच्यानंतर कोल्हापूर आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर. सो या 5 जिल्ह्याची तुम्ही जी ऑर्डर आहे ती व्यवस्थित लक्षात ठेवा. आता इथं ही जी ऑर्डर आहे ती उतरत्या क्रमानुसार आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त जी लोकसंख्या आहे तो आधी दिलेला आहे, सर्वात कमी वाला खाली दिलेला आहे, त्याच्यामुळे हा उतरता क्रम आहे. 13वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात 1 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं योग्य उत्तर ठाणे आहे, कारण की 1 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या फक्त एकाच जिल्ह्याची आहे, ती आहे ठाणे.
2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात 50 लाखपेक्षा जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे दुसरं, ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक या 4 जिल्ह्यांची जी लोकसंख्या आहे ती 50 लाखापेक्षा जास्त आहे. आपण जो चार्ट आहे त्याच्यात बघितलंच आहे की 1 कोटीपेक्षा जी लोकसंख्या आहे ती एका जिल्ह्याची जास्त आहे, ती आहे ठाणे. आणि जर आपण 50 लाखापेक्षा जास्त बघितलं तर ती फक्त 4 जिल्ह्यांची आहे, ठाणे, पुणे, मुंबई उपनगर, नाशिक. बाकीचे जे जिल्हे आहेत यांची लोकसंख्या 50 लाखापेक्षा कमी आहे. त्याच्यामुळे दोन्ही प्रश्न महत्वाचे आहेत, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. 15वा प्रश्न, भारतीय जनगणना 2011 नुसार साक्षर व्यक्ती म्हणजे? आणि याचं उत्तर आहे 4. भारतात जी जनगणना आहे 2011 नुसार साक्षर व्यक्ती म्हणजे 7 वर्षापेक्षा अधिक वयाची अशी कोणतीही व्यक्ती जी कोणत्याही भाषेत लिहू शकते, वाचू शकते आणि त्याचबरोबर समजूही शकते. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, हे 3 शब्द महत्वाचे आहेत, लिहू शकते, वाचू शकते आणि समजूही शकते. तसेच 7 वर्षापेक्षा अधिक वयाची, हे 4 इथं कीवर्ड्स आहेत, हे चारही कीवर्ड्स तुम्हाला इथं लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. 16वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? आता आपण इथं लोकसंख्येची घनता या टॉपिकमध्ये सर्वात कमी लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्याची आहे हे इथे विचारलेलं आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे गडचिरोली या जिल्ह्याची लोकसंख्येची जी घनता आहे 2011च्या जनगणनेप्रमाणे ती सर्वात कमी आहे. आता आयोग फक्त एवढाच प्रश्न विचारत नाही, कधी कधी त्याची घनता किती हे सुद्धा विचारतं. त्याच्यामुळे गडचिरोलीची जी लोकसंख्येची घनता आहे 2011च्या जनगणनेप्रमाणे ती 74 आहे. त्याच्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे ज्याची सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे तो आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गची लोकसंख्येची घनता 163 आहे. त्याच्यानंतर आहे चंद्रपूर, याची 193 आहे आणि रत्नागिरीची 197 आहे. हे लक्षात ठेवा, हे शेवटचे 4 जिल्हे आहेत ज्यांची लोकसंख्येची घनता कमी आहे. 17वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? आता आपण इथं जास्त विचारलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे मुंबई उपनगर. सो हे लक्षात ठेवा तुम्ही. 2011च्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असलेले पहिले 5 जिल्हे कोणते? आणि याचं योग्य उत्तर आहे मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पुणे, कोल्हापूर हे पहिले 5 जिल्हे ज्यांची लोकसंख्येची घनता सर्वात जास्त आहे. आणि अशा प्रकारचे प्रश्न आयोगाने आधी विचारलेले आहेत, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. जर आपण लोकसंख्येच्या घनतेनुसार महाराष्ट्रातील पहिले 10 जिल्हे बघितले तर ते कोणते ते इथं आपण बघूया. इथं सर्वात महत्वाचं लक्षात ठेवणं म्हणजे ठाणे संयुक्त जिल्हा धरलेला आहे, पण इथं पालघर वेगळा जिल्हा गृहीत धरलेला नाहीये.
सो हे लक्षात ठेवा. पहिला जिल्हा आपण बघितलं तर मुंबई उपनगर. मुंबई उपनगरची जी घनता आहे ती आहे 20,980. त्यानंतर आहे मुंबई शहर, याच्या लोकसंख्येची घनता आहे 19,652. आणि आपण जर बघितलं तर पहिले जे दोन जिल्हे आहेत यांची लोकसंख्येची घनता ही 5,000पेक्षा जास्त किंवा आपण म्हणू शकतो की 10,000पेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे प्रश्न असा आला की 10,000पेक्षा जास्त लोकसंख्येची घनता असलेले जिल्हे कोणते आहेत, तर हे दोन आहेत, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे ठाणे. ठाण्याची लोकसंख्येची घनता आहे 1157. हे डायरेक्ट सुद्धा विचारलं जाऊ शकतं, त्याच्यामुळे इथले आकडे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. पुण्याची लोकसंख्येची घनता 603 आहे, कोल्हापूरची 504, नागपूरची 470, नाशिकची 393, रायगड 368, त्यानंतर औरंगाबाद 366 आणि दहावा आहे जळगाव. सो इथेही तुम्हाला चढत्या किंवा उतरत्या क्रमात ऑर्डर विचारली जाऊ शकते. आता पहिले तीन आपल्याला लक्षात राहतात, मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, पण खालचे लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे खालचे इथं लक्षात ठेवा. नागपूरची लोकसंख्येची घनता ही नाशिकपेक्षा जास्त आहे. सो हे लक्षात ठेवा, नागपूर आणि नाशिकमध्ये बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होऊ शकतं, त्याच्यामुळे इथं हे तुम्ही व्यवस्थित इथं लक्षात ठेवा. 19वा प्रश्न, 2011ची जनगणना ही स्वतंत्र भारतातील कितवी जनगणना आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे 7वी. स्वतंत्र भारतातील पहिली जनगणना ही 1951 मध्ये घेतली होती आणि 1951 पासून आपण जर बघितलं तर 2011ची जनगणना ही स्वतंत्र भारतातील 7वी जनगणना आहे. 20वा प्रश्न, 2011ची जनगणना ही भारतातील एकूण कितवी जनगणना आहे? आता आपण एकूण कितवी हे विचारलेलं आहे, स्वतंत्र भारताच्या नंतरची नाही, एकूण कितवी विचारलंय. आणि याचं योग्य उत्तर आहे ही एकूण 15वी जनगणना आहे. म्हणजे 2011ची जी जनगणना आहे ती स्वतंत्र भारताची 7वी जनगणना आहे आणि एकूण जर बघितलं आपण तर ती 15वी आहे. त्याच्यामुळे दोन्ही फॅक्ट्स लक्षात ठेवा. जी पहिली जनगणना झाली भारतामध्ये ती 1872 मध्ये झाली आणि ही व्हायसरॉय लॉर्ड मायो यांनी इथं कंडक्ट केली होती. त्याच्यामुळे हा सुद्धा प्रश्न इथं विचारला जाऊ शकतो. 21वा प्रश्न, 2011च्या भारतीय जनगणनेसाठी भारताचे रजिस्ट्रार जनरल आणि जनगणना आयुक्त कोण होते? आणि याचं योग्य उत्तर आहे CM Chandramouli. आणि सध्याचे रजिस्ट्रार जनरल कोण आहेत भारताचे, तर ते आहेत मृत्युंजय कुमार नारायण. सो हे दोन्ही फॅक्ट तुम्ही इथं लक्षात ठेवा, 2011च्या वेळेस कोण होते आणि सध्या कोण आहेत, आणि हे चेंज होत राहतं, त्याच्यामुळे तुम्ही हे अपडेट ठेवायला पाहिजे आणि हे महत्वाचा इथं कन्सेप्ट आहे. 22वा प्रश्न, 2001 ते 2011 या दशकामध्ये महाराष्ट्राच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? आणि याचं योग्य उत्तर आहे 15.99%. याच्यावर आयोग डायरेक्ट क्वेश्चन विचारतो, त्याच्यामुळे ही फिगर महत्वाची आहे.
जी दशकवाढ आहे 2001 ते 2011 ही महाराष्ट्रासाठी किती आहे तर 15.99%. याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे आधी, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. 23वा प्रश्न, 2001 ते 2011च्या दशकामध्ये भारताच्या लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली? आता इथं आपण भारताच्या लोकसंख्येत विचारलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 17.7%. आणि महाराष्ट्राचं आपण आधीच बघितलं की 15.99%. त्याच्यामुळे दोन्ही फिगर इथं महत्वाचे आहेत. 2001 ते 2011 या दशकामध्ये लोकसंख्येत किती टक्के वाढ झाली हे विचारले. सर्वात आधी महाराष्ट्राचं तुम्ही लक्षात ठेवा, ते आहे 15.99%. आणि दुसरं म्हणजे भारतमध्येही 17.7% आहे, हे लक्षात ठेवा. इथंच आपण बघितलं तर भारतामध्ये जी वाढ झाली ती महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. 24वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारताचे लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो किती आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे 943. हे लक्षात ठेवा, आपण इथं भारताचं विचारलंय, भारताचं जे सेक्स रेशो आहे 2011 मध्ये तो 943 आहे आणि 2001 मध्ये तो 933 होता. 25वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो किती आहे? आता इथे आपण महाराष्ट्राचं विचारलेलं आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 929. आता या चार फिगर इथं तुम्हाला लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे भारताची 2011 मध्ये किती होती सेक्स रेशो होता ते आहे 943 आणि महाराष्ट्राचं किती होतं 929. आणि 2001च्या फिगर सुद्धा तुम्ही इथं लक्षात ठेवलं पाहिजे. 2001 मध्ये भारताची जे लिंग गुणोत्तर आहे ते 933 होतं आणि महाराष्ट्राचं जे लिंग गुणोत्तर आहे ते 922 होतं. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. 2011च्या जनगणनेनुसार रत्नागिरीचे लिंग गुणोत्तर किती आहे? आणि याच्यावर आयोगाने डायरेक्ट क्वेश्चन आधी विचारलेले आहेत, हे महत्वाचा इथं प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 1122. आता इथं रत्नागिरीचं आपण काय विचारलंय तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी या जिल्ह्याचं जे लिंग गुणोत्तर आहे सेक्स रेशो तो सर्वात जास्त आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. आपण जर टॉप 3 जिल्हे बघितले की ज्यांची लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे तर ते कोणते आहेत? तर पहिला आहे रत्नागिरी. रत्नागिरीचं लिंग गुणोत्तर डायरेक्ट विचारलं जाऊ शकतं 1122. त्यानंतर सिंधुदुर्ग 2 नंबरचा जिल्हा आहे आणि त्याचं लिंग गुणोत्तर आहे 1036 आणि गोंदियाचं लिंग गुणोत्तर आहे 999. गोंदियाचं इथं लक्षात ठेवणं सोपं आहे 999. आणि हे डायरेक्ट फिगर विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे तुम्ही हे तिन्ही जे जिल्हे आहेत टॉप 3 हे लक्षात ठेवणं इथं महत्वाचं आहे. 27वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो सर्वात कमी आहे? आता आपण सर्वात जास्त बघितलंय, सर्वात कमी कोणतं हे सांगायचंय आणि याचं योग्य उत्तर आहे मुंबई शहर. मुंबई उपनगर आणि मुंबई शहरमध्ये कन्फ्युजन करून घ्यायचं नाही, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा. सर्वात कमी लिंग गुणोत्तर हे मुंबई शहराचं आहे आणि ते आहे 832. त्यानंतर मुंबई उपनगरचं 860 आहे. हा दुसऱ्यात सर्वात कमी इथं सेक्स रेशो आहे.
तसं आपल्याला आपण बघितलं की सर्वात जास्त रत्नागिरीचा आहे तर सर्वात कमी मुंबई शहराचा आहे. त्याच्यामुळे सर्व फॅक्ट्स तुम्ही इथं लक्षात ठेवा. 28वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे केरळ या राज्याचं लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो सर्वात जास्त आहे आणि ते किती आहे? 1084. ही सुद्धा फिगर डायरेक्ट विचारली जाऊ शकते. आणि 2 नंबरचं राज्य किंवा युनियन टेरिटरी कोणते आहे तर पॉंडिचेरी आणि याचं जे सेक्स रेशो ते आहे 1037. त्याच्यामुळे हे दोन्ही फॅक्ट्स तुम्ही इथं लक्षात ठेवा. सर्वात जास्त कशाचं आहे? केरळ 1084. 29वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्याचे किंवा केंद्रशासित प्रदेशाचे लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे दमन आणि दीव ही जी युनियन टेरिटरी होती 2011 मध्ये याचं लिंग गुणोत्तर सर्वात कमी होतं, ते होतं 618. नुसतं राज्याचा विचार केला आपण, जर युनियन टेरिटरी बाजूला ठेवली आणि नुसतं राज्याचा विचार केला किंवा असा प्रश्न विचारला की कोणत्या राज्याचे लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे, सो आपल्याला राज्यात जर बघितलं आपण तर ते हरियाणाचं सर्वात कमी आहे आणि ते किती होतं? 879. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा इथं. 30वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची स्त्री साक्षरता दर 2011च्या जनगणनेप्रमाणे जास्त आहे? सो खाली जे चार जिल्हे दिले त्याच्यामध्ये स्त्री साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा जास्त हे विचारले आणि हा आयोगाने विचारलेला प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे 2 गोंदिया. 31वा प्रश्न, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक आहे कारण, आणि याचं कारण आहे जे ऑप्शन 3 आहे तो त्याचं कारण आहे आणि हे कारण आहे की या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केलेले आहे. आपण बघू शकतो की मुंबईमध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे पुरुष मंडळी यांचं स्थलांतर होतं, त्याच्यामुळे तिथं लिंग गुणोत्तर प्रमाण अधिक आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो हे रत्नागिरीचंच आहे 1122 आणि त्यानंतर सिंधुदुर्गचं आहे. त्याच्यामुळे हा प्रश्नही महत्वाचा आहे आणि इथं कारण विचारलेलं आहे कारण की या जिल्ह्यातील पुरुषांनी स्थलांतर केले आहे. 32वा प्रश्न, 2011च्या जनगणनेप्रमाणे मुंबई उपनगर जिल्ह्याची नागरीकरणाची पातळी किती आहे? इथं अर्बनायझेशन मुंबई उपनगरचं किती आहे हे विचारले आणि याचं योग्य उत्तर आहे 100%. फक्त ते 2 जिल्हे आहेत, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर, की ज्यांचं जे नागरीकरणाची पातळी आहे ती 100% आहे. त्याच्यामुळे हे इथं तुम्ही लक्षात ठेवा. 33वा प्रश्न, जनगणना 2001 आणि 2011 प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या लिंग गुणोत्तरमध्ये किती फरक आहे? आता अशा प्रकारचे प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत, त्याच्यामुळे महत्वाचा प्रश्न आहे. इथं आपण बघू शकतो की याचं योग्य उत्तर आहे 7. आपण आधीच बघितलं की 2011 मध्ये महाराष्ट्राचं इथं लिंग गुणोत्तर किती होतं? 929 आणि 2001 मध्ये किती होतं? 922. जर याचा जर आपण डिफरन्स बघितला तर तो 7 येतो, त्याच्यामुळे योग्य उत्तर 7 आहे.
34वा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार अनुसूचित जाती म्हणजे SC ची लोकसंख्या महाराष्ट्रात डॅश डॅश जिल्ह्यात सर्वाधिक आढळते. आता असे प्रश्न बरेच विद्यार्थी लक्षात ठेवत नाहीत, पण हे महत्वाचे प्रश्न आहेत. याच्यावर आयोग आता फोकस करत आहे आणि असे प्रश्न येत आहेत, त्याच्यामुळे महत्वाचं आहे. आणि याचं योग्य उत्तर आहे पुणे जिल्हा.